सो पाहू शकता मित्रांनो, आपल्याला एक मासा भेटलेला आहे.
तोपर्यंत गेलो नाही पुढे.
दाखव मित्रांनो. भांडूक नाही मा, भांडूक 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 ए भांडूक भांडूक भांडूक
आता बोला नको, बोला नको.
असा प्रयत्न करतोय तो.
हो बा एक गेलो
मेलो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन सुंदर सुंदर अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर आम्ही चाललो कुर्ले पकडायला. आपल्यासोबत आहेत श्री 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 पद्मश्री नाही भेटलेले ओमकार गोसावी, अनिल गोसावी यांचे सुपुत्र, वंशाचा दिवा. आता चाललो आम्ही कुर्ले पकडायला. हे बघा, सुरुवात आपण आपल्या इथे घराच्या सम-, हे त्याचं घर आहे आणि समोरून आपण सुरुवात करतो. नाही सॉरी, पिशवी येते आपण इथे. लाईव्ह अपडेट देतो आम्ही तुम्हाला. नियोजन सांगता येईल का तुम्हाला? नियोजन सांगा ना प्लीज. अहो सांगा लाज.
तिकडे खाली खाली जायचंय, तिकडनं वर यायचं,
अरे वा, काय सुंदर असं नियोजन आहे.
बस नियोजन झाले.
असं मला वाटतं यात भेटून जाणार, कारण की ह्याच्या आता सळी पण आहे मस्तपैकी. पकडता येतात ना. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे पकडले जातात कुर्ले.
शटर सुद्धा
आणि ते यायला तर थोबडा म्हणतो. तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे एक व्यक्ती आहे. हा आमचा मामा, दया मामा. ए मामा, तो पाहू शकता तुम्ही. तुम्ही झूम करून दाखवतो. हा जो दिसतोय हा, थांबा एक लिमिट.
चल लवकर.
हा इथे आहे अतू परब, अथर्व परब. इथे आहे दया मामा परब. नवीन गाडी घेतली, शायनिंग मारतो, it's okay, सगळ्यांचे दिवस येतील.
अरे पदम पक्षल
<laughs> चला पुढे जाऊ डायरेक्ट. सो मित्रांनो पाहू शकतात, अतिउत्साहिक आपले अथर्व परब आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. ह्याला पण काही घंटा येत नाही, फक्त आपला काय करत नव्हतो आणि आपल्यासोबत जॉईन झालेला आहे.
एक तरी कुर्ली पकडूची शंभर टक्के.
इथे एक तरी आलीच पाहिजे भाई, इज्जतीचा सवाल आहे माझ्या.
आणि भरतले येत म्हणजे बघले सडे सडे कुर्ली मारतात.
काय तर होऊन जाऊ दे. तुला काय वाटतं, भेटेल का आपल्याला? नशिबाचा खेळ आहे सगळा.
तुला नाही बरं बरोबर.
हा याचाच प्रॉब्लेम आहे.
हा
ठीक आहे, बघूया प्रॉब्लेम कोणाचा ते आहे. मी आहे म्हणजे भेटणार असं मला वाटतंय. चल let's see, पाहूया आपण. ह्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो मला बिलकुल आवडत नाही आहे, पण ठीक आहे. सो मित्रांनो, अजून एक उपटसोंडे संघटनेचे अध्यक्ष
सचिनजी परब.
सचिनजी परब आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. त्याने विचारलं पण नाही कुठे चाललोय, पण let's go. Focus मारतो जर, कॅमेरा ऑन फोकस, झूम करतो, छाताडावरती झूम करतो.
त्यास
झूम म्हणजे जाताकडे बॅटरी. हा
दोन माशाक गावता जाऊया, नाहीतर थोडे दांड्याबॅग जाऊया. दांड्याबॅग कुर्ले आता काय पावसात मासे येतले मग
पाहू शकता सगळीकडे काळोख आहे, फाटा दिसत नाहीये,
बॅटरी घेतो.
बॅटरी दिसत. इथे आठवतं ना मागे होतं ते साप खाली वगैरे. काय ते नीट सांगावं माझ्या प्रेक्षकांना, प्रेक्षकांना काय कळत नाहीये आणि मला देखील कळत नाहीये. बघा इथे तुम्ही पाहू शकता चप्पल काढलेली आहे.
आता आम्ही इकडे पाण्यात उतरणार, इकडे मासे मच्छी गावले तर घेणार.
आवाज येत असेल तुम्हाला, नट नटुरल आवाज येत असेल. बाबा बाबा
गणेश बघा.
काय गावलं पहिलं बॅटरी बॅट आहे. कसली सपाटे मासे गावले कसली
बघा इथे
गणेश असतो.
सगळं पाणी सगळं.
हा
हो.
तोपर्यंत गेलो नाही
सो पाहू शकता मित्रांनो, आपल्याला एक मासा भेटलेला आहे. दाखव मित्रांनो, भांडूक नाही मा. अरे एक नंबर, पाहू शकता तुम्ही क्लिअरिटी बघा तुम्ही माशाची, चमकतोय तो. चपलीच्या ह्याच्यात टाकायचे, चप्पल काढताना परत तोडतो. सुंदर सुंदर असा प्रयत्न केलेला आहे.
पाठी थांब पाठी थांब पाठी थांब पुढे जाऊ भाऊ ते ते ते
एक आपल्याला भेटलेला आहे.
पावणार नाही परत परत
तिकडे खेकडी तर नाही भेटणार, माशा पकडण्याचा प्रयत्न करू आपण.
आता बघले
एक तर भेटला, सुरुवात झाली, बोनीचा टाइम झालेला आहे, बोनी झाली आपली.
ह्याच्यात दिसतील, ह्याच्यात दिसतील.
हा बांडूक बघा मित्रांनो, बांडूक बांडूक बांडूक, ए बांडूक बांडूक बांडूक.
आता बोला नको, बोला नको. आता कुठं
पाचूला भेटलेला आहे वाटतं एक.
बघ रे बघ.
सो मित्रांनो आपल्याला इथे एक कासव भेटलाय, दाखव
धर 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 धर.
गेलो गांडे थांब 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 हो जा.
खया कासव भेटला. थांब बघूया आपण.
विषय विषय हो बो विषय.
थांबा थांबा थांबा,
अरे धर मला आती.
हा भेटू घ्या.
मेलो.
एवढा फास्ट कुठे पोहतोय कासव?
अरे धर रे.
धरले रे.
हा उकल.
भेटला आपल्याला कासव.
किती बघा.
अरे बापू केवढा आहे बघा.
पिशी घे पिशी घे पिशी घे पिशी घे पिशी काढ.
पिता घेतो.
होय होय पिशी आहे, चप्पल काढ.
आपण धरतोय आणि आपण सोडणार आहे आपल्या इथे,
हे गेला.
बावडत सोड.
पाहणार नाही म्हणा.
तसा काय तकली बाहेर काढता.
अरे मला चपला.
तो उलटायला बघतोय, तो उलटायला नाही का मान फिरवतात तसा प्रयत्न करतोय तो.
हो हो बा एक गेलो.
मेलो.
शीत खंय टाकले गडबडी.
हालू नका, धलू नका.
हे जास्त हे शीत जास्त टाकले भाऊ. शीत टाकले गडबडी वाटतं मी. तिकडे गेले आणि का सवय गेली.
चला घरात तो.
सो मित्रांनो अजून एक आपल्याला भेटलेला पाहू शकता तुम्ही.
पण आम्ही त्याला पकडणार नाही आहोत.
झेंगेलेला आहे काय रे तो?
नाही ते हप्ता हप्ता गेला.
ठीक आहे ठीक आहे.
जिवंत का ब?
अरे होय, जिवंत आहे.
हा जिवंत जिवंत. अजून एक भेटला आपल्याला बघा, मोठं. उचल बघू उपकार.
स्नॅप टाकतो आज. धरू आहे दोन आयडीत धर.
दोन्ही आहे ती काय धरतो तो.
अरे नका लावता वेळा.
लावतो.
उचल ओंकार, चल.
खूप लावला हा.
हो.
असं नको, असंच धर त्याला.
डोळे फुकाय.
नाही रे, तो डोळे नाही फुकणत कासव.
ते मला मान बघ दिया.
हा मग हो बा.
सोड म्हणता का सोड.
म्हणजे दिसतंय वा. माझ्या तोंडावर बॅटरी मार लवकर.
डोळे ताट घेत
कॅमेरा चालू.
एडिट
ए बरं घे थोडासा ओंकार, हे त्याच्यावर मार, फोकस मार याच्यावर.
मनात एडिट फक्त मनात असतं फक्त बाहेर येतात कुठेच जात बाहेर येतं ना तसं आता.
तर आपण याला सोडणार आहोत.
सोडणार होते बघा
ओमकार दादा चेडा आहे बघा.
चला चला.
मित्रांनो. आता आपण आलो तळीकडे आमच्या. आधी आम्ही गेलेलो रोड साईडला, तिकडे भरलं. आता तळीच्या इथे आलो, बघू इथे काय भेटतंय का. Let's go. बाकीचे आपले दोन जुने मेंबर, थांबा एक मिनिट, पायवरती करतो.
ढीगभर मासे मिळाले आहेत आपल्याला.
ढीगभर तुम्ही पाहू शकता, खूप ढीगभर मासे भेटलेले आहेत. चलो चलो बघू काय भेटतंय का. भेटलं तर तुम्हाला डायरेक्ट दाखवेन, नाही तर मोठी व्हिडिओ होणार. पाहू शकतात आपला दुसरा भेटलेला आहे, छोटा आहे बट ठीक आहे, it's okay. टाकला आपल्या पोटीमध्ये.
अजून एक, अजून एक.
काय करू बघा मित्रांनो, आपल्याला एक भेटलेला आहे, दाखव. अजून एक थर्ड वन.
जागेवर उभं, जागेवर उभं तुझ्या मासे मासे जागेवर उभं रे.
फिरू नको ना,
बोलवले पाहिजे.
ठीक आहे चालेल. पकडलं. हो भेटला, देखो ते राहू दे, टाक.
नाही बघ.
Yes,
मासे
we got another one. नाही निघाला. भेटला?
दुसरं दुसरं पकडी होत.
हा मोठं. हा सुटला,
साला हमसे चालाकी करते हैं साले. तुमच्या होती मोठं होती म्हणजे कसली होती बरोबर सपाट होती. चाले.
भेटला. This is how भेटला ना? काय ते काय करतोय? चटणी
नाही रे तो कितला होतो.
टाक टाक टाक. अजून एक
One more.
पट्टासे हेडशॉट. कोण खया
हो हो
दाखाय मरे नीट, माका दिसत.
हो हो.
अरे बापरे, केवढा आहे बघा. थांब दाखव जरा एकदा दाखव. तो डोळे दिसतात का मित्रांनो? केवढा आहे बघा तो, साईज बघा त्याची. डोळे दिसत असतील बघा, ते चमकतायत. बघा, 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 थांब. तर मित्रांनो खेकडा बघा एवढा मोठा कुर्ली. टच कर त्याला जरा, बॅटरीक मार त्याच्यावर. केवढा आहे बघा तो, केवढा आहे बघा तो. गेला.
असं असं
ओके दिसलो, भेटला. चला
व्हिडिओ काय
चांगला माझे ते भेंडू आलं. थांबा, भेटला एक. ठेवणार का त्यात? खाणार राहिला
मॅडम कोटी जातली पटकन पटकन हे नाही हे नाही अरे ती सुद्धा हे नाही पटकन ती जातली नाही.
कसं? ह्याच्यात टाकायचं, ह्याच्यात टाक नाही बघ.
अजून एक अजून एक उघड उघड पटकन हातातला काय चावतली आता.
थांबा,
असं असं नाही जावायचं आता.
आजूबाजूला काय नाही माझ्या.
मग दोन आहेत भुत्ती.
ती बघा वरून दाब मरे.
जावं पाणी.
सगळे गेली की गावातून
हा इली
तिकडे जाऊ नको. अरे तू अरे खय गेली?
ती बा ढकल वरती ढकल.
अरे लवकर का झाली व्हिडिओ काय?
बघा वर धर, अजून वर धर. हा लाईट नको दाखव, इथं नको बघू. हे बघा केवढे मोठे मित्रांनो. अरे मेर मरता कसो दाब ती दाब दी पिशवी दाब दाबून दी.
अरे हातीत चावतले
असं काय करता अजून आहे का?
चावतले असते हातीत जाऊन
खडे आहे का ना पुढे गेलेली ती.
असं इथं
सो मित्रांनो मस्त वेग आपल्याला आपण पकडायला गेलेलो ऍक्च्युली खेकडे, पण भेटले मासे. आणि त्यानंतर आता आता तळीच्या इथे आपल्याला दोन हे भेटलेले आहेत, पासव देखील भेटलेले आपल्याला आधीमध्ये व्हिडिओ बघितला असेल. त्यानंतर आता आपल्याला खेकडे देखील भेटले, एक छोटा आणि एक मस्तपैकी मोठा भेटलेला आहे. लास्टला तुम्हाला दाखवतो सगळे काढून, तो पूर्ण व्हिडिओ पहा. तो गाईज इंतजाम की घडी आ गई.
साईज दे
एवढं माल मटेरियल आपल्याला भेटला बघा. खेकडा बघा कवरा मोठा आहे, माझ्या माशानं मारला असेल. बाहेर नको टाकू. माशाक मारलं ना काय नाही मग बघा
खतरनाक हा पण साईज
मोठं डेंगो बरं तो, दोघंही मोठे तेवढे तर.
नाही. तो जरा ह्यो जरा बारको हा, ह्यो मोठा.
यो मोठा, यो एकच मोठं
ये
मेले
साईज दे, साईज दे.
असं काय रागानं
शाळेची तोंड चपटी करूया. कसलो हा साईज बघ.
आता डेंगू धर मरे, डेंगू देता तर.
ना धरतलो मी माझं डेंगू.
सो गाईस तुम्ही पाहिला असाल व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला आजचा आता मासे पकडायचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो let's go, bye.